स्वर्गीय शिवाजीराव खरोबरचे आमदारांनी नोकरी रोखी केल्यासारखे चेअरमॅन तर अचानक झाल्यानं मतदारसंघावर स्पर्यंत समृद्ध केल्यावर आणि राज्यामध्ये शोक झाली अतिशय चांगलं उमेद सर्वांना लोकार्पूत असलेलं हे व्यक्तिमत्व ही सहा वेळा आमदार आहेत मंत्री राहिले आणि स्वतःच्या कामाचा कसा आणि जनतेच्या मनातील आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी भूमिका पार पाडत असताना कोणत्या पक्ष महत्वाचा नसून लोक महत्वाची आहेत अशी भूमिका घेऊन सहा वेळा त्यांनी विधानसभेमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघाकडे प्रतिनिधित्व केलं जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी गोवित वंचित आणि शोषित शेतकऱ्यांचे अल्पमुधारकांचे प्रश्न प्राधान्याने मांडत वेगळी ओळख देखील निर्माण केली असं एक सतत चांगलं व्यक्तिमत्व आणि स्वतःला सिद्ध करत कोणतीही पार्श्वभूमी नसताना महिल्यानगर जिल्ह्यासारख्या जिल्ह्यामध्ये सहा वेळा लोकप्रतिनिधित्व करणं हे खऱ्या अर्थानं गोष्ट आहे आणि निश्चितपणे ते गेल्यानं सर्वांच्या वती शोककाळात असलेले आमचे अतिशय ऋणारोबंद होते वेळोवेळी माझ्यापेक्षा ते मोठेही होते सिनियरही होते आणि सातत्यानं त्यांचं मला मार्गदर्शनही लाभलं असे एक होत आणि सर्वांना हा व्यक्तिमत्व सकाळी सहा वाजल्यापासून अठरा अठरा तास लोकांच्या सेवेत कधीही दुसऱ्या रिंगला फोन उचलून प्रत्युत्तर देणारे होतं एवढ्या आजारामध्ये देखील त्यांनी सर्वांना हसेण केलं सर्वांना पाहिलं आता दुष्काळ पूर हा पूर आला तर पुरामध्ये देखील लोकांच्या मदतीला धावून जाण्याची भूमिका त्यांनी स्वतः पुरामध्ये गेले काल पुरा देखील एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये विखे पाटलांनी जो सार्वजनिक सांप्रदायिक कार्यक्रम घेतला दे त्याच्यामध्ये दे दे देखील उपस्थित होते सातत्यानं चोवीस विश्वास लोकांच्या मध्ये राहण्यालो त्यांच्या भूमिकेशी समरस होणं आणि दुःख जाणून घेणं आणि तुमच्या दुःखावरती निर्जड टाकत त्यांना समाधानाचं वातावरण करणं अशा पद्धतीचं काही व्यक्तिमत्व हरतलेलं आहे त्यामुळं आम्हाला सर्वांना दुःख आहेच आहे मतदारसंघ जिल्हा यातल्या लोकांना देखील असं एक व्यक्तिमत्व हरतलं त्याचं मनापासून दुःख आहे असं गर्गले साहेबांच्या माध्यमातून असं व्यक्तित्व पुन्हा होणे नाही आणि त्याची उणीव नेहमी करता आमच्या आयुष्यामध्ये भाषेपासून भावपूर्ण श्रद्धांजली